ज्येष्ठ अभिनेत्री Neena Kulkarni यांनी मराठीसोबतच हिंदी सिनेविश्वात देखील आपल्या अभिनयाची छाप सोडली आहे. Amitabh Bachchan यांच्यासोबत त्यांनी भूतनाथ या चित्रपटात एकत्र काम केलं होतं. यातील त्यांची भूमिका आजही प्रेक्षकांच्या लक्षात आहे. या सिनेमातील एक सीन शूट करताना Amitabh Bachchan यांनी केलेली एक गोष्ट जी त्यांच्या अजूनही लक्षात आहे. अलीकडेच फिल्मफेअरला दिलेल्या मुलाखतीत भूतनाथ या चित्रपटातील त्यांनी अनुभव शेअर केलाय. त्यांनी या चित्रपटात महानायक Amitabh Bachchan यांच्या पत्नीची भूमिका साकारली होती. नीना यांनी सांगितलं की त्यांनी एकूण सात ते आठ सीन शूट केले होते, मात्र फायनल एडिटमध्ये त्यांचे फक्त तीनच सीन दाखवले. त्या म्हणाल्यात, एडिटिंग हा दिग्दर्शक आणि निर्मात्याचा निर्णय असतो. कलाकार म्हणून आपण त्यात फारसं काही करू शकत नाही. तरीही माझ्यासाठी Amitabh Bachchan यांच्यासारख्या महान अभिनेत्यासोबत काम करण्याची संधी मिळणं हेच मोठं होतं. नीना यांनी या चित्रपटातल्या एका महत्त्वाच्या सीनच्या शूटिंग वेळचा एक किस्सा सांगितलाय, जो अत्यंत भावनिक होता. त्या सीनमध्ये त्यांचं पात्र खूप आजारी आणि अशक्त अवस्थेत दाखवलं होतं. शूटिंग दरम्यान सतत कॅमेरा अँगल्स, लाईट्स किंवा इतर तांत्रिक कारणांमुळे शूटला वेळ होत होता. नीना म्हणाल्यात, मी एक अशी अभिनेत्री आहे जी सीनमध्ये त्या पात्रात असते. मी भावना पकडून ठेवते. शूटिंग दरम्यान मी कुणाशीही बोलत नाही, जेणेकरून त्या भावनेचं सातत्य टिकून राहावं. ही माझी एक सवय आहे. यामुळेच मी सेटवर सतत शांत राहत होती. पण यामुळे सेटवरच्या काही लोकांना वाटू लागलं की मी कदाचित रागात आहे आणि त्यावेळी तिथे Amitabh Bachchan देखील होते. Amitabh Bachchan हे त्यावेळी तिथल्या दिग्दर्शक मंडळींशी आणि क्रूमधील लोकांशी हसत खेळत बोलत होते. पण नीना यांच्याकडे पाहून त्यांना लक्षात आलं की नीना या भूमिकेत आहेत. तेव्हा त्यांनी संपूर्ण टीमला सांगितलं की जल्दी करो, यहाँ कोई भावनाओं को पकड़ कर बैठा है. यावर नीना म्हणाल्यात की इतक्या मोठ्या कलाकाराने माझ्या त्या लहानशा सवयीची दखल घेतली, हे माझ्यासाठी फारच विशेष होतं. त्या क्षणी मी खूप आश्चर्यचकित झाले आणि भारावून देखील गेले. Neena Kulkarni यांचा भूतनाथमधील अनुभव हा केवळ अभिनयापुरता मर्यादित नव्हता, तर त्यामध्ये एक कलाकार म्हणून मिळालेला आदर, समजूतदारपणा दिसला. तुम्हाला नीनांनी सांगितलेला हा किस्सा कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.